झाडं जर टिकली तर निसर्गाचं सौंदर्य राहील. आणि हे कुंभमेळ्याचे मंत्री, सरकार, भाजपवाले किंवा शिंदे गटाचे, अजित पवार गटाचे हे सगळे लोक खोटारडे आहेत. खोटं बोलतील की कुंभमेळ्यातले जी काही झाडं तपोवनची तोडणार आहे ती झाडं तोडल्यानंतर आम्ही दुसरीकडे एकाच 10 झाडं लावू. सगळे खोटारडे आहेत. मागची झाडं कुठे आहेत? माझा परत हा प्रश्न आहे एक. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये हजारो कोटी रुपये खर्च करणार. सांगा बरं, कुंभमेळ्याच्या नुसत्या सीसीटीव्हीवर जर कोट्यावधी रुपये खर्च केले जाणार असतील फक्त कुंभमेळ्याच्या तेवढ्या त्या पर्वासाठी, नंतर नंतर काय? कोण बोलणार आहे ह्या सगळ्या गोष्टीवर? नाही ह्यांच्याकडे शब्द. आज कुंभमेळ्यासाठी नाशिकची जनता, संपूर्ण महाराष्ट्र एकवटला. महाराष्ट्रातल्या म्हणजे उर्वरित महाराष्ट्रातल्या इतर लोकांचा आणि तिथल्या झाडाचा काय संबंध आहे? निसर्गाचं रक्षण हे तुमचं माझं काम आहे. किड्या मुंग्यासारखी माणसं मेली कोविडच्या काळात, उदाहरण आहे तुम्हाला. अहो, हेच नेते कोरोना पॉझिटिव्ह झाले होते त्यावेळेस तोंडाला मास्क लावून घरात बसले, व्हेंटिलेटर वर आले. कित्येक लोकांना तो कृत्रिम ऑक्सिजन दिला गेला, त्याच्यात सुद्धा जिवंत राहिले नाहीत बरेच. आणि तुम्ही झाडं तोडणार, हे तुमची मानसिकता. बरं, मी म्हणतो झाडाच्या बुडाला बसा ना, काय फरक पडतो? बसा झाडाच्या परिवारामध्ये, त्या परिसरामध्ये. जे मागाशी मी त्या सयाजी शिंदेचं ऐकलं, खरी गोष्ट आहे, आई वडिलांनंतर जर कुणावर प्रेम केलं पाहिजे ते म्हणजे झाडावर. आणि मी म्हणतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिवंत विचारांच्या, शरीरानं जिवंत नाही, जिवंत विचारांच्या लोकांनी झाडासाठी सरकारच्या विरोधात बोललं पाहिजे. वेळ प्रसंगी विरोध, काय आपली काय खानदानी दुश्मनी नाही, पण झाडं टिकले पाहिजेत ना.